या घराची ही ठोकाठोकी कधी बंद होणार ते सांगता येत नाही. तर या ताईचं असं म्हणणं आहे, तू अजूनही कोणत्या तरी मुलीसोबत राहते, आधी ज्या मुलीसोबत राहत होती तिच्यासोबत भांडण केली आणि आता ही दुसरी. तर मला ताईने त्या ताईने एखादा व्हिडिओ दाखवा की माझ्या घरी आधी कोण राहत होती. तिचा पण चेहरा मी कधीच माझ्या व्हिडिओमध्ये दाखवला नाही आणि तीसुद्धा शांततेनेच घरी गेली होती. फक्त या लोकांनी बवाल उठवला होता की तिचं भांडण झालं, तिचं असं झालं, तसं झालं. माझ्या घरी जी आधी मुलगी राहत होती तीसुद्धा चांगल्या फायनान्स कंपनीत जॉब करत होती. नंतर तिची तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे तिचे पॅरेंट्स आले आणि तिला घेऊन गेले. शांततेत गेले होते, तरी काही लोकांनी अफवा उडलं उडवले, त्याच्यावर पैसे कमावले. तेव्हासुद्धा मी तिचा फे फेस रिव्ह्यू कधीच केला नव्हता आणि या मुलीचा पण करणार नाही. पाणी आला की असा गळाठा असतो. आता पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे, अजून आवरायचं बाकी आहे. बघू शकता इथं पण पाणी भरून घेतलेलं आहे. आणि आमच्या मॅडम बघू शकता, खूप जोरोशोरोची तयारी चालू आहे तिची कॅम्पची. आता योगा वगैरे करणार आहे ती. झोपीतच सर्व तयारी होऊन जात असते आमची, त्याच्यामुळं जास्त काही लोड घ्यावं नाही लागत.
मम्मी, ओली मला चावली होती ना.
काय बेटा?
मला ओली चावली होती ना.
ओली छावली होती?
मला नवीन घे चावली.
हो, नवीन घेऊ. ओके.
हे चावत नाही ओली.
मी आज आजपर्यंत कोणालाच धोका दिलेला नाही आणि देणारही पण नाही. आणि या मुलीचं पण शिक्षण आहे, त्याच्यामुळे ती माझ्यासोबत आहे. तर विनाकारण त्या मुलीचा कोणीही विषय घेऊ नका. तुम्हाला दहा दहा सांगते, हात जोडून रिक्वेस्ट करते. तुम्ही विचारत होते की तुझे व्हिडिओ कोण शूट करते कोण नाही, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की माझ्यासोबत मुलगी राहते. बाकी मी कोणासोबत राहते, काय राहते, बॅकग्राऊंडला मी कोणासोबत पण राहणार, तुम्हाला कोणालाही त्याच्यावर बोलण्याचा किंवा विचारण्याचा अधिकार नाही. एक सबस्क्रायबर्स म्हणून माझ्या सबस्क्रायबर्सना मी सांगत असते, ज्यांना माझ्यावर विश्वास आहे ते ठेवतील, ज्यांना नाही आहे ते नका ठेवू. मी काही तुमची बायको, बहीण, सून कोणीच नाही आहे किंवा मी तुमची भावकी लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही कोणी टेन्शन घेऊ नका. मी जर कोणासोबतही फिरली तर तुमच्या घरी कोणी सांगत येणार नाही आहे की तुमची मुलगी इथं फिरत आहे किंवा तिथं फिरत आहे. तर सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर चहा, नाश्ता वगैरे सर्व आटपून घेतला आणि आज मला होम टूरचा ब्लॉग करायचा होता, त्याच्यामुळं हे हा जो कोपरा आहे ना देवघराच्या मागचा, तो भरपूर असा खराब झालेला होता. तर त्याच्यामुळं मला ते प्रोडक्ट आले तर आलेलं होतं फ्लोअर क्लीनर. तर आज मला त्या दिवशी बाथरूम क्लीन केली, मग किचन क्लीन केली आणि आज मला करायचं होतं फ्लोअर क्लीन करायचं होतं. तर आता मी अशा पद्धतीने हे क्लीन करून घेतलेलं आहे. म्हणजे त्याची मागची साईड त्याची मागची साईड केली आणि दरवाजाच्या प्रत्येक कोपरा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे सर्वांना की आधी तुम्ही माझ्या नवऱ्याचं नाव घेता, म्हणजे मला इकडं म्हणता की तुम्ही तो तोच तो तोच तो विषय काढू नका, नंतर असं बोलता. तर कसं आहे, मी माझ्या कामात व्यस्त आहे, मला कोणाचं काही घेणं देणं नाही आहे आणि मी कोणासोबतही भांडण पण केले नाही आहे नाही आहे. माझी हीच चुकी झाली की मी प्रत्येकाला सपोर्ट केला, कोणाला मा बाप नाही आहे, भाऊ नाही आहे असं म्हणून ज्यांनी मला मदत मागितली मी त्यांना सपोर्ट केला, मदत केली, चांगला सल्ला दाखवला. मला जेव्हा कळलं की ते चुकीचं वागतात किंवा चुकीच्या रस्त्याने चालतात, मी त्यांचा साथ सोडून दिला आणि ते पण शांततेने सोडला होता. त्या लोकांनी तो मीडियावर आणला, त्या लोकांनी तो मीडियावर मांडला, त्याच्यातून व्ह्यूज कमावले, डॉलर कमावले आणि शेवटी पोलीस स्टेशनपर्यंत मॅटर के मॅटर गेलं आणि आता शेवटी कोर्ट कचेरी सगळ्याच्या मागं लागलेली आहे. बस एवढंच मला सांगायचं आहे. त्याच्यामुळे मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की कोणी तुम्हाला जर माग मागच्यापासून आतापर्यंत व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला समजणार आहे, बाकी काही तुम्हाला समजणार नाही आहे. तर मी आली या फ्लॅटमध्ये तेव्हापासून माझं क्लिनिंग क्लिनिंगच सुरू आहे आणि मला म्हणजे कसं क्लिनिंगचेच प्रोडक्ट जास्त भेटत आहे, म्हणजे फर्निचर क्लिनिंगचे, फ्लोअर क्लिनिंगचे. परंतु हे क्लीनर खरंच खूप छान आहे. म्हणजे आपण कसं लादी पुसतो ना, तर लादी लादी पुसताना आपले हे काने कोपरे असतात ना, म्हणजे फ्रीजच्या मागची साईड, वॉशिंग मशीनच्या मागची साईड, त्याच्यानंतर काय म्हणतो तर हे म्हणजे देवघराच्या मागची साईड, काने कोपरे, याच्यामध्ये ना भरपूर अशी धूळ अटकून जाते किंवा घाण जमा होते. तर हे जर तुम्ही क्लीनर यूज केलं ना रेग्युलरमध्ये तर तुमच्या घरात अजिबात घाण वगैरे लहान राहणार नाही. तर मी पूर्ण घर अशा पद्धतीने क्लीन केलेलं आहे. सर्व भिंतीचे जे साईड असते ना ते क्लीन करून घेतली आणि आता हॉल वगैरे सर्व स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि इथं आहे सोफा, तर सध्या त्याच्यावरची कवर बोलवायची बाकी होती, तर म्हणून मी काय केलं, बेडशीट असते ना तर बेडशीटवरचंच त्याच्यावर चादर टाकलेला आहे आणि ते मस्तपैकी सजवलेलं आहे हॉल. हॉल क्लीन झालेला आहे. आता माझी बेडरूम क्लीन व्हायची होती म्हणून मी आलेली आहे बेडरूममध्ये. आता बेडरूम पण क्लीन करून घेते. माझ्या कपड्यांवर पण मला जज करण्यात येत आहे, तर मला एकच सांगायचं आहे, मला जसं पटते जसं वाटते तशी मी राहणार आहे. मी कोणाचाही विचार करणार नाही आहे. आजपर्यंत मी सर्वांचा विचार करू करू मला काही ढेकळं भेटलेले नाही आहे आणि लोकं फक्त नावं ठेवायला येतात, पोसायला कोणी पण येत नाही. त्याच्यामुळे जे मला चांगले बोलतात, जे मला सपोर्ट करतात त्या लोकांसाठीच मी व्हिडिओ टाकत असते. निगेटिव्ह लोकांसाठी मी कधीच व्हिडिओ टाकले नाही आणि टाकणार पण नाही. बस, तर अशा पद्धतीने इथं आमचं खेळणं वगैरे चालू होतं. स्वराज आलेला होता तिकडून सुपडी बिपडी वगैरे घेऊन. आणि पुन्हा एकदा मी पुन्हा हॉल वगैरे क्लीन करून घेतला. म्हटलं हॉल क्लीन नव्हता तर पुन्हा एकदा क्लीन करून घेतला. आणि स्वरा हॉस्टेलला जाणार होती म्हणून म्हटलं चला तिचं डोकं वगैरे वॉश करून द्यायचं. फुल्ली डे माझा बिझी असतो, कोण काय करते कोण काय म्हणते मला अजिबात त्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे. त्याच्यामुळे मी सुद्धा सर्वांना सांगते, आयुष्य खूप लहान आहे, त्याच्यामुळे इतरांचा विचार करण्यापेक्षा, इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःकडे लक्ष द्या आणि मस्त राहा. तर स्वराला डोक्याला तेल वगैरे लावून दिलं, तिचं डोकं वगैरे वॉश करून घेतलं, नंतर आंघोळ वगैरे केली. आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक केला, नंतर जेवण केला. त्याची काही क्लिप मी घेतली नाही कारण भरपूर स्टोरेज झालेला होता मोबाईलमध्ये. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर इथं भांडी वगैरे घासली. भांडी वगैरे घासल्यानंतर कट्टा क्लीन केला आणि मग स्वराज आला होता धावत धावत, म्हणे मम्मा भूक लागली, भूक लागली. कसं आहे, आम्ही जेव्हा जेवण करतो ना तेव्हा स्वराजनं काही जेवण वगैरे केलं नव्हतं आणि तो मला म्हणत होता की मम्मा मला भूक लागली. मग मी त्यांना सांगितलं मला भांडी घासू दे, नंतर मी तुला जेवण देते. तर आता इथं स्वराजला मी बसवलेलं आहे जेवण करायला, तर तो जेवण करत आहे. तर असं मी सर्व दिवस माझा मॅनेज करत असते. तर तो मोबाईल नाही बघत आहे, तो ती कॅट असते बघा, टॉ टॉकिंग कॅट काय म्हणतात ना ते बो म्हणजे ते बघत होता. तर घड्याळ वगैरे लावायचं बाकी होते आणि अजून काय म्हणतात हे लावायचं बाकी होते, फोटो वगैरे काही लावायचे बाकी होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोचा काच फुटला होता, त्याच्यामुळे तो फोटोसुद्धा लावायचा होता. तर खूप कठीण जात आहे, इथं आपलं कोणी ओळखीचं नसते, काही नसते. मग मी माझ्या भावाला फोन करतो आणि तो त्याच्या ओळखीने कोणाला तरी पाठवतो, मला कॉल करतो की या व्यक्तीला पाठवत आहे, नंबर फोटो सर्व पाठवतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही यांना बोलावलं आणि यांच्या हाताने भरपूर असं काम करून घेतलं. घरातले घड्याळा ठोकून घेतले, कपडे लटकायचे हँगर लटकून घेतले, बाथरूममधलं ल ठोकून घेतलं आणि हा फोटो वगैरे लावून घेतला. तर एक फोटो लागलेला होता, एक फोटो लावायचा बाकी होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. तर कसं आहे, तो माझ्या घरचा जो फोटो होता तो आणताना फुटला होता, त्याच्यामुळं मी म्हटलं हा आहे अवेलेबल तर हा लावून घ्यायचा आणि दुसरा आणायचा बाकी होता किंवा तो दुरुस्त करून आणायचा बाकी होता. तर त्याच्यावरून काय बवाल झाला होता, बापरे. तर फायनली तो फोटो वगैरे लावून घेतला, नंतर दुसरा आणून तो पण लावायचा होता आणि पूर्ण घरात पडलेला होता गळाटा, कारण यांचं ठोकठाक वगैरे चालू होतं. आणि स्वरा आणि स्वराजचे सुद्धा फोटो इथं होते, ते पण लावायचे होते. माझे जे डॉक हे अवॉर्ड वगैरे भेटलेले होते ते पण लावायचे होते. तर अशा पद्धतीने आमचा पुण्यात दिवस जात आहे. करमत तर नाही आहे, पण थोडं थोडं आता करून करमणार आहे. आणि कसं आहे, ती मुलगी आहे म्हणून मला भरपूर सपोर्ट मिळतो पाण्याचा, कामाचा म्हणा. मी स्वयंपाक करत असले, मी भाजी केली की ती पोळ्या करते, कपडे धुते, क्लिनिंग करू लागते, मुलांना सांभाळते. त्याच्यामुळे मला तिचा भरपूर आधार आहे आणि तिचा पण मला भरपूर आधार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये कमेंट करताना प्लीज विचारपूर्वक करत जा. नंतर मी दुसरा पण फोटो घेऊन आली आणि दुसरा फोटो आणल्यानंतर त्यांनी त्यांचा मुलगा पाठवला होता ठोकायला, म्हणजे फोटो लावायला. तर त्या दादांनी मला फोटो लावून दिलेला आहे फायनली दुसरा. तर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज या दो या दोन थोर महापुरुषांचे फोटो वगैरे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आजचा माझा दिवस असा गेला. त्यानंतर पूर्ण घर वगैरे क्लीन केलेलं होतं. तर क्लीन केल्यानंतर भरपूर जण मला होम टूरचा ब्लॉग मागत होते, तर म्हटलं चला होम टूरचा ब्लॉग पण करूया. तर ही साडी मला मीशोकडून आलेली होती, तर मी ती वे वेअर केली. स्वराने सुद्धा मस्तपैकी तयारी केली. तयारी केल्यानंतर मस्तपैकी आम्ही आमचा ब्लॉगचा टूर दाखवला. हे माझं देवघर, रांगोळी, हे माझी किचन, हॉल, सर्व सर्व त्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की माझं घर वगैरे कसं दिसत आहे. तर हा ब्लॉग माझ्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, त्याच्यामुळे मी इथं थोडीशीच क्लिप वगैरे लावलेली आहे. तर हे आहे माझं देवघर वगैरे, इथं फ्रीज ठेवलेलं आहे, सर्व सर्व मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आणि कामं करता करता नाकी नऊ येत आहे, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत नुसतं काम. आणि एक गोष्ट खरी आहे, जेवढं घर मोठं असलं ना तेवढं तुम्हाला जास्त कामं पुरतात. तर मग ब्लॉगवर शूट केला आणि नंतर म्हटलं चला बाहेर जाऊया. बाहेर गेल्यानंतर लक्षात आलं थ्रेडिंग भरपूर अशी वाढलेली आहे.
थ्रेडिंग करायला गेली तर मग ते सांगत होते क्लीनअप वगैरे पण करून घ्या. तर मग क्लीनअप वगैरे केला आणि खरंच खूप घाण झाली होती चेहऱ्यावर जमा. तर तुम्ही पण म्हणत होते ताई स्वतःची काळजी घ्या. तर आता एवढ्या दूर आलेल्या आहोत तर मस्तपैकी राहूया, मजा करूया. आणि मग मस्तपैकी क्लीनअप वगैरे करून घेतलं, बघू शकता. क्लीनअप वगैरे केल्यानंतर गेली बाहेर. बाहेर गेल्यानंतर भा मी पाणीपुरी खाल्ली आणि मुलांसाठी सुद्धा पाणीपुरी घेतलेली आहे, बघू शकता. आणि अजून भाजीपाला वगैरे घेतलेला होता. आणि आता मी जात आहे घरी. तर माझा चेहरा कसा दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला जाऊया आपण घरी, कारण स्वराज घरी होता. आलेली आहे मी परत, फे क्लीनअप वगैरे केलं आणि
मम्मी, मम्मी माझ्यासाठी काय आणलं? मम्मी माझ्यासाठी काय?
आणलं आणलं बेटा.
मम्मी,
बघा
दीदी ये देखो मेरे
देखो पाणीपुरी लाया आपके लिए.
आता मम्मी इकडे भंडारा आहे मला आपल्या.
हो काय
हा इकडे दिसते, इथून ये इकडे.
जेवायला बोलावलं का तुले?
नाही, इथून दिसते खिडकीतून तर पाय पुऱ्या बनवून.
हो हो, उस असू दे, उतर खाली. ते हे घ्या स्वरा, ते उकावून काढलं खाली, खराब होईन ना, ठेवून दे लवकर उचलून. मग आला माझ्या आईचा कॉल, तुम्ही बघू शकता. आईने केला व्हिडिओ कॉल. मग आईसोबत गप्पा गोष्टी केल्या आम्ही भरपूर, स्वराने, स्वराजने आणि मी. आणि आई रोज दिवसातून चार पाच कॉल लावत असते, मला सांगत असते तिकडे काय झालं काय नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही एकमेकींना मिस करतो. आईशिवाय करमत तर नाही घरात, परंतु कसं आहे ते घर विक जोपर्यंत त्या घराचा सौदा होत नाही तोपर्यंत आपल्याला असं राहावं लागणार आहे. तर आईसोबत वगैरे बोलणं झालेलं आहे. चला फ्रेंड्स, तर मी आलेली आहे पार्लरमधून आली, नंतर भाजीपाला घेतला, मुलांसाठी पाणीपुरी वगैरे घेतलेली आहे आणि फायनली लाईव्ह घेतली थोड्या वेळ. आणि आता ही नाईट क्रीम चेहऱ्याला लावलेली आहे. आता स्वतःकडे लक्ष द्यायचं, तब्येतीकडे लक्ष द्यायचं आणि टेन्शन फ्री राहायचं. जे झालं ते चांगल्यासाठी झालं, जे होणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच होणार आहे असं म्हणूया आणि समोर जाऊया. तर चला, आज खूप दिवसानंतर स्वामींना पूजा वगैरे केली, अजूनही खूप छान दिसत आहे बघा. ओके.